टाक, लसूण टाक, आलं टाक.
देतात नाही इथं ताट घेते मी पुढं.
कुकर भरून करायचंय.
कोराच्या कुणाला प्यायचा असला तर.
हा,
राणी तुझ्यापासून.
छानपैकी.
टॅमॅटो तुमच्या.
मगाशी ती मिरची धुवून शिजले, मिरची धुतली पण
नीट नीट का भात कर.
काय नाही, आता हळद तेवढी टाकायची.
भात येतो ना?
तांदूळ धुतलं की झालं. हा.
भात येतो ना तुला?
हो, मग भातावलीच आहे मी.
फोडणीचा भात. हा.
उगाच अशी का?
हा,
उगाच अशी का तांदूळासारखी फुगली या.
भातावनं शीताची परीक्षा करायची.
बापूनी देताना कच्च तांदूळ दिल तर नवऱ्याने शिजाय घातलं आणि मग मी फुगली.
आता आयो बघा. हम्म.
आता नवरा म्हणतो परत मला स्लिम पाहिजेत, मग आता परत तांदूळ वाळायला टाकल्यात.
हम्म. <laughs> वाळत्यान वाळत्यान थांब.
आहे का नाही वा?
येस.
हा, लय दाजी भारी तुमचं.
तांदूळ कशात आहे होय?
बघा असं चाललंय निसर्गाच्या वातावरणामध्ये.
बाया ते शेंगदाणा दे मला.
तिकडे तिकडे पलीकडे पांढऱ्या
बघा हे असं आहे. पोरं जेवत्यात. हे जे लागलं का तुमचं? ओके ना?
पोळे घ्या पोरांनो.
आणि काय लागलं तर मागून घ्या मुलांनो.
अरे बाळा, त्याच्यामध्ये मीठ टाक, शेंगदाण्याचा कूट टाक, शेंगदाण्याचा कूट आहे कुठं?
जरा बक्षीस, बक्षीस 10 रुपये.
यस.
आता नाही नाही, अडीच अडीच रुपये पाहिजे.
अजून नाचा थांबा बरं का बाळा आता.
अजून 2 रुपये खोबरं राहिले टाकाय. नाही टाकाय. ते नाही बाई टाकणार. ह्याचं काय होतं रे मग अजून?
गॅस वाढवा की थोडा. का कमी का वाढवलाय?
उडतंय अंगावर. थोडं शिजू दे.
डायरेक्टच फोडणीला देताय वय रानूबाई, त्याला शिजवत नाही.
हा हा हा, ह्यात शिजणार ते.
होय का?
अयो, टाका ना. देऊ का अजून थोडं?
तिकडं आम्हाला बटाट्याची भाजी करायची आहे. भाकरी केलं तिकडं रेशमानी आणि लतानी, आणि इकडं रानूबाई आणि ती ह्यांना चिकन खायला काय देत. आणि इथं ह्यांचं चाललंय कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय.
तो तर हितपर भिजला हितपर.
ते म्हणले का चालतंय इथं मळलं तरी म्हणले ना करा भाकरे.
रील काढू काढू. आम्ही इग्नोर.
कुठलं गाणं लावू? त्या नटीनं मारली मिठी लावू. कुठली दीदी? कुठली दीदी?
एक नंबर तुझी कंबर. सरा बाजूला उठा उठा उठा.
हो.
अहो मला बसायचंय ना इथं, तसं नसतं.
तिने गुलाब आता कमरत
प्रेमाने हकलपट्टी करायचं
हाय ग.
नीट व्यवस्थित.
पप्पा तुम्ही इथं थांबा.
चला आता भाऊजी आमचं गाण्यावरती नाचणार आहे इथं.
रेंज आहे ना याला बघ.
ए समडे, आपण याची प्रॅक्टिस करतो.
दाजी
नटीने मारली मिठी मला त्याची स्टेपच येत नाही.
रेंज आहे ना याच्यावर काय करता?
काय झालं? अहो लय मोठे गादा आलत दाजी.
मला येतच नाही. कस काय?
मला बी बेबी लाईट केली नाही आली मला.
Smile please.
कुठलं लावायचंय गाणं मला सांगा, मी लावते मग.
हसा दाजी हसा.
दिदे, कुठलं गाणं?
हा
मला नाही येत.
लय नाचलं आणि झोपलं.
ठुमका मारते का काय साईडली? मला बी येत नाही बरं का.
ती येतच ना आणि ते एकदम एकदम सोपं.
नाही येत. जाऊ दे, नुसतं अशी अशी करू, अशी नुसतं अशी अशी करू. सगळ्यांनी केलं भारी दिसते. नाही दिसत मला, येत नाही. ए, तुला येतच नाही, तुला कुठे काय मला येत.
चला मग शिकवतो.
हा, ये इथं. आमची डान्स टीचर.
उघडा उघडा भाऊजी, उघडा उघडा उघडा. आपल्याला बया लईच हुशार आहे ती गय. मग कसलं झालंय हो भाऊ नॉनव्हेज? खरंच ना? पुढल्या वर्षी तुम्ही येणार ना आमच्या बरोबर ट्रिपला? येस. <laughs> आमच्या बरोबर असल्यावर ते असंच असतं. <laughs>
फोन करा की यांना. ती गेले बिअर घेऊन जाते.
गाना हॅपी बर्थडे. इकडे बघ,
Thank you.
वर बघ. तिखट लागतंय लय, जरा मसाला जास्त झालेला दिसतोय.
पाणी दे घे, त्यांची गोष्टी घे.
मीठ कमी झालंय काय जावाय बापू? मसाला जास्त टाकला काय व?
नाही नाही.
हा औ
तिखट झालंय होय.
मसाला जास्त पडला असेल,
काय झालं?
मीठ टाका.
मीठ घ्या की मीठ घ्या.
तिकडे ह्यांना भात करायचं चाललंय पोरांसाठी, आणि तिकडे आमची लेक मग काय करते मटकी.
मटकी केली, बटाटा झालं, मटकी करायची आता, भात शिजायला एक शिट्टी मारली, मग पोरं खाते.
टाका टाका, मी पाणी पिते.
मी दोन्ही फोन घेऊन गेलतो.
मटकीची भाजी केली. तुम्ही म्हणणार घरी मटकीच, घरी बटाटा. आमच्या मामाने केक आणलाय.
आज काय आग असू दे की भाच्याचा वाढदिवस, मामा मग काय म्हणेन भाचा.
कशाला आणला रे तो? होय बाया, दाखव कसला आणला, दाखव.
एकदम भारी आणलाय.
माझं बाळ बघा मालवण मध्ये कुठनं हुडकून घेऊन आलं काय जणू. त्याला सापडतं बी कसं कुणाष्ट कुठनं.
सापडत आमचा गाववालाच होता एक. ठीक आहे लागाय. कालच फोन केला अजिंक्यनी, म्हणला अरे बाबा ती नाही, ती नाही,
ते पोलीस होतं ते होतं वय.
दाखव.
लाईट कॉन्ट्रॅक्टदार गणेश.
असला मामा पाहिजे होय.
हा.
हुडकून आला मालवण मध्ये केक आणला.
बाचा, काय ते?
पप्पाला आहे का काय घेणं देणं? पप्पा बसले तिथं निवांत. बाळा ही झाकून ठेव की वितळून जाईन.
आम्ही कुठं जरी गेलो ना मैत्रिणींना तरी असंच आम्हाला कालवण भाकरी लागतं. वय लता, हो का इकडं मटकी, इकडं बटाट्याची भाजी आणि लेतमानी केलाय बटाटा ना, रेशमाने केलाय ना बटाटा, रानूबाईने केलाय. अहो आम्हाला जातच नाही दुसरं काय तर काय करायचं. हो इकडं लतानी आणि ताईनी भाकरी केल्या जाते. लतानी ताईनी ते रेशमानी, तुम्ही तिघिनी ना, तुम्ही लता आणि रेशमा. हा सोनाली ताई.
सिरियसनेस उत्तर देते का?
आता सकाळ माझ्याकडे चपात्या येतं.
ओ पप्पा इकडे ये की.
हो पप्पा या की पुढं.
मामाला बोल.
काय बाया पप्पा तर मागे थांबल्या तर.
मी बी असतो काय.
चेहऱ्याला बी लावू लागली त्याला.
आज गणेशचा बर्थडे आहे आमच्या. गणुल्यावर बघ. आणि गणुल्याचा बर्थडे आमचा कुठं साजरा होतोय? मालवणमध्ये. आणि आमच्या गोटम मामाने केक आणला. ये ना ये पोरा. अय रवींद्रा, इंद्रा,
ये या. भाऊसाहेब ये की.
अगं
हो
हो या.
तू आणलाय केक आणि तूच नाही तिथं.
या तात्या. आत या. रिंगणात या.
चल पोरं ते मागे थांबा.
चला पोरांनो, चला
पोरांनो इकडे या, चला.
पोर पोर
रानूबाई, चला की ताई, चला येईल आता.
पोरांना गणेश पैसे जाते.
गौरव.
पोरगी त्यांनी पण म्हणायचं चला.
ते ती मेणबत्ती जायला म्हणा.
चला
पुरी
ए अरे इकडं तर या की.
व्हायला म्हणलं तुम्हाला पुरी म्हणावं.
या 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 या.
पोरी कुठे गेले?
तू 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 तू
ओ या ना गदा देव.
लागलं.
थांबा थांबा थांबा, व्हिडिओ स्टार्ट होऊ
थांबा
हा
दे.
अहो मी दिसते की.
ए happy
थांबा
हॅपी
birthday to
नाही, थांबा थांबा.
हे थांबा थांबा परत.
नाही नाही.
birthday to you, happy birthday dear Ganesh, happy birthday to you. चारा त्याला,
मी आता करतो का?
चारा चारा त्याला.
हरले.
थोडा थोडं गालाला ही लावू नका फक्त.
हॅपी बर्थडे.
ज्याला जे आवडते ते चारायचं. हा.
पोरांना
काय
अशा तऱ्हेने आमच्या मामड्याने बर्थडे आमच्या गनुल्याचा केला कोकणात. गणा thank you कर सगळ्यांना. तुला लय जणांनी शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांना, सगळ्या मामांना मावशांना thank you कर.
Thank you मित्रांनो.
हा त्याचे केस कट करायचे होते इथं, पण आता शाळा भरती ना 2-4 दिवस त्यांनी मग कट करायचे. तुम्ही मला म्हणता ना का गणेशचे केस द्यायला ना, केसच का वाटत नाहीत मैत्रिणींना अगं. त्याला असं कोंबडा लय आवडतं.
एक नंबर. मी आलो तोंड धुवून.
हा ये.
चला उचला पटापटा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Good morning Malvan.
Good morning Malvan. आणि दाजी काय करतात माहितीये का? अयो कुत्र्यांनी काय नवी कपड्यांचं केलंय काय तसं?
नाही. हाड हाड ए, कपडे फाडली कुत्र्यांनी.
जुनीत का ना
ए कपडे फाडली कुत्र्यांनी कुणाची तर.
नवी का जुनी इथं? दाजींचं स्टँड.
<laughs>
येस. आणि मी आधी कपडे बघून आली. काय चाललंय रे तुमचा? अरे काय केलं का नाताऱ्या? अयो नाही नाही, जुने कपडे आहेत. मैत्रिणीनं आम्ही राहिलो तिथलं हिथलं असं वातावरण आहे. होय ग, इथं शेवग्याचं झाड आहे, एकदम शांत आहे वातावरण. रानूबाई कपडे बघ बाया, कपडे ते कुत्र्याने तुझे ठेवलेत ना, माझी आणि लताची आपल्या दोघीची राहिल्यात इथं, आपलीच राहिल्यात ना.
कपडे मी भरून ठेवली. ती होय.
नाही ते जुने कपडे कोणाचे तरी कुत्रे हे करत होत.
नाही ते का काय
नाही, त्यातलं एक बिस्किट
जावाय बापू काय करताय हो तुम्ही?
अन्याय तुला चाललेलो बघायचं.
चहा
चिया लय संपवले लागेल.
लय ग जावाय माझं भारी तर
स्पेशली चहा.
तिथे आपण इथं बसू.
लय काम करतात मैत्रिणी अगं तुम्हाला काय सांगायचं.
आणि कोण राहिलं
दरवेळेस ट्रिपला ह्यांनाच न्यायचंय स्वयंपाक करायला.
हे पोरगी शहाणी नाही ना, ही काम करत नाही.
व्हिडिओ
<laughs>
तिथे त्या ज्ञानूच्या खुर्ची घेऊन इथं बसू, इथं बसू.
बस की
आता चेहराच पुढे राहिलं बिस्कुट
काय म्हणतो दादा?
हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
खायचं का?
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
सकाळचा नाश्ता.
आता माझ्याकडं चपात्याची बारी मैत्रिणीनं, मी काय केलं नव्हतं त्याच्यामुळं.
पोरांना चपाती खायची लगेच. बिस्किटचं पुढे पोरांना नका देऊ,
परत घेऊ की आपण, एवढं काय करतो जेवायचं आपल्याला.
फक्त खारी खा, बिस्किट राहू द्या.
हा
चपाती करणार आहे लगेच आपण.
लगेच आम्ही आता चपाती करणार नाही.
हो
एक ताई साहेब म्हणतात इथं तुम्ही एवढं सगळं धार पाडताय मग म्हणजे हॉटेलमध्येच खायचं.
खारेवाली खारे खा किंवा बिस्किट
हॉटेलमध्ये खरंच ही चव असते का दादा?
नाही तर हे आम्हाला आवडत नाही, आम्ही खाऊन नाही, ज्याला खायची ती खाऊन बी येते ती, तसं काही टेन्शन घेऊ नका. पण हे ग्रुपनी तरी मी हे असं आता इतकं भारीतली खारी आणली आम्ही, इतकं भारी चेक केलाय, इथं पैसे देऊन मिळत नाही.
पण कुणीच जाय नाही, नाही मिळत.
म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, चेक कसं असतं, पाणीतले असतं. आम्ही आता नुसतं दुधाचा प्युअर केला.
आणि तू आता 2-3 दिवस झाला आमच्या बरोबर ट्रिपल आहे, तुला कधी
नाही नाही, इतकं भारी वाटलं, मी सारखी येणार आहे तुमच्या बरोबर, मला घेऊन जात जा.
बाई. <laughs> आणि आम्ही आजच नाही, तो गेल्या वर्षी पण तुम्ही बघितलं असेल.
पुढल्या वेळेस
हा बोल की दादा.
मला वाटतं 50 माणसांची गाडी लागेल, ही 20 माणसांची गाडी आहे,
दिले दोन्ही तिच्यात.
हा
60 माणसं तरी, कारण बरेच जण म्हणले आम्हाला नेलं नाही, आम्ही
आताच फोन यायला लागलेत आपल्याला.
पुढे इकडे द्या.
नसतो काय आलो.
मग आता परतच्या वेळेस कुठं जाणार?
आम्ही काय पैसे देत नाही होय.
आताच फोन यायला लागलेत आपल्याला.
परत आडताई आधी टाकणार, त्याच्यामुळे हिडिओ सारखी बघत राहायचं, काय आलंय का विशेष, काय
आम्ही काय पैसे बघत नाही होय.
एक पुडा दे की एक इकडे दे, काय समजत नाही.
आलंय का, कुठं चाललाय का. हा किती हिंड तुम्ही बोंबलत, केदारनाथला गेलो तिकडून आलो, परत कुठे गेलो तरी गेलो, लय हिंड तुम्ही.
हे काय हे देतो एक आणि एक बिस्किट
आणि आता अक्कलकोटला कसल्या परिस्थितीत उद्याच्याला पहाटेपर्यंत पोचायचे पोचायचे म्हणजे हा आता आपण आज पोचतोय की
जाणार आहे का अक्कलकोटला? जा बाबा जा. हा जा अक्कलकोटला.
गाडीत नेलंय ती घरी रेडी इलाजच चला नाही.
असू द्या. हे जे मैत्रिणींना तुम्ही कुठं बाहेर फिरायला जात असाल ना तर एकदा फक्त हे सगळं सामान नेऊन बघा.
हा
आम्ही नेतो, आम्हाला माहित झालंय काय असतं, किती लागतंय ताव.
काय ही सिगडी ही किती काय पाहिजे, बाकीचं तर काय आपल्याला असतं.
करायचं चालू.
आता बघा चपात्या करायच्यात, बेसन करायचंय छानपैकी.
आणि हे कुणाचं आहे काय ते
आपलं ते
ती बाजार आपला
तिकडे द्या दे मग.
प्रतीक्षा
हळद
मला द्या आधीच्या
ज्ञानेश्वरी बाहेर ये बा.
ही आणि तुला बिस्किट घे.
आणि खारीन चहा आहे, खारीन चहा.
अरे पेला का ती खारे खारे.
अरे बिस्किट खा की.
होय ग, जावाय घरी नसते ना असं काम करत.
खारे खारे
जावाय होय. असं बाहेर लय आवडतं.
चांगलं सकाळपासून स्वयंपाक चाललाय गे.
नाही नाही, ते आपल्याला.
मी
हा ना.
अरे खा ना अन्य.
अ धनी, आय पाहुणं, चला.
अरे खा ना.
चला.
खारी खायची का?
खा खा. तो नाही चहा पण म्हणजे त्यांना चहाची सवय. घरी नाही कुठं.
अरे अन्य, तो आजारी पडची ना असे.
नाही, ती पेतच नाही चहा. चहा प्यायचा ह्याच्यात काय वाव नसतो.
अहो, पण खाऊ नाही.
ए, हाय करा पोरांनो.
कवा तरी पण पेत नाही.
असं असं करा.
त्यांना काय मी म्हणते पेतच नाही त्याला मी काय करणार?
करा असं असं सगळेजण. इंस्टाव काढायचा आहे.
हाय. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी.
नका करू तुम्ही आमची काय.
काहीतरी.
नका समजू आम्हाला कमी.
हाय करा हे. तुम्ही दोघं राहिला. हाय करा. रेश्मा, ए हाय कर. फोर व्हीलर हाय कर. ए आयांनो, हाय करा.
गोजुबाई मधली इमानदारीने लाईक करते.
अरे, आमची गुजूबाईची माणसंच भारी इथं.
गोजुबाई मधली इमानदारीने लाईक करते.
अहो, तुम्ही ते जावं आहे त्यामुळे लाईक करते.
केली का नाही का इमानदारीने सांग.
खरंच अरे गोजूबाई.
केली का नाही गोजुबाई तुमची? केली का नाही इमानदारीने?
आणि तू लाडाचा जाव आहे की गुजूबाईचा?
आहेच. मला काय काय म्हणते, तुम्ही गोजुबाईचं का? आता म्हणलं गोजुबाईचं काय? हा, गोजुबाई अशीच म्हणते.
अरे, तू गुजूबाईचा जाव आहे लाडाचा.
हा, हाय हाय.
मास्तर व्हायची तू वाचली.
बावडू नाना, काय म्हणले तुम्ही?
कशाला?
आता.
23 वर्ष झालं म्हणलं तरी वहिनीने अजून तसंच ठेवलंय त्यांना.
मी बायकोला ट्रेन केलं तरी मी व्हायना. आले आले की छोटीशी होती, आता मोठीशी झाली.
आता परत असं व्हायचंय.
घरचं खावं लागतं.
सुकडी सुकडी व्हायचंय हे जगात.
आता मम्मी म्हणून बाहेर गेलो तरी घरचीच खाती तरी बनवाय.
जरा असतं.
अहो मैत्रिणींना, बाहेरचं खाऊच वाटत नाही, इथनं जातच नाही.
तिथं लॉक केलंय, रिमोट बसवलं.
गणेश, बघ रे एकदा.
काय म्हणला? आपल्या पोरांचं बी असं झालंय, बाहेरचं खाऊन खाऊन आपली पोरं गंडारलेत. त्यामुळे पोरं
छान वाटते, पोट भरतंय घरचं खाल्ल्यावर.
अजून अजून 200.
आजच केलं नाही बाहेर.
बघ हे ह्याचा पुडा गुलाबजामचा.
तसं नाही, पण पोरं कुठं कोण म्हणते?
काय खाती?
जावाय बापून गुलाबजाम.
म्हणजे बाहेरचं खायचं नाही, तडाखा लावते.
नाही, ती कागदाच्या आतलं खाती, बाहेरचं नाही खात.
झाले चपात्या.
त्या अण्णाला म्हणा, त्या मावशीला बाहेर.
हे दिसान लिंबू शिरा.
हा.
धर. हळूच हं. झालं आमचं बेसन करून मैत्रिणींना एकदम मस्तपैकी.
आणि घरच्या डाळीचं आहे आपले रेशमा डाळ बेसन पीठ विकते ना मैत्रिणींना, तिच्याकडलं आहे. आणि आता आम्ही पीठ मळून ठेवलंय आणि लगेच चपात्या करून घेणार आहे. तिकडे पीठ मळलंय, दिसतंय का? वास कसला येतोय ग? येतोय ना? <laughs> कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि झाला आता चपात्या लाटायच्या. तर तुम्ही म्हणता ना गेल्यापासून तुम्ही फक्त स्वयंपाकच करताय का, तर असं काही नाही. सकाळचं फक्त 1 तास आणि संध्याकाळचं 1 तास होईल. आता आपण हॉटेलमध्ये गेल्यावर पण आपल्याला 1 तास लागतात, ऑर्डर यायला जेवढा वेळ लागतो ना मैत्रिणींना, तेवढ्या वेळात तर आमचा स्वयंपाक होतोय ना.
ऑर्डर यायला तेवढा वेळ लागतोच आपल्याला.
आम्ही 5-6 जणी असल्यामुळं ना आमची माणसं पण आम्हाला मदत करू लागतात इथं. ती पण आम्हाला पाणी आणून द्यायचं, बाकीचं काय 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 साखर आणून द्यायची, दूध आणून द्यायचं, सगळं करू लागतात ते पण, आणि कमी पैशामध्ये. काय होतं, बऱ्याच ताई साहेबांना प्रश्न पडला असेल ह्यांनी कसं काय मॅनेज केलं. आम्ही आता ना सगळं घेऊन आलतो, पळपूट बेलण्यापासनं, लायटरपासनं, शेगडीपासनं, चाकू, तेल सगळं आणलं होतं.
चाकू सगळं सगळं सगळं
आता खरं सांगू का, आमचा बाजार किती झाला असेल, 1000-1500 रुपयाचा, 1000-2000चा बाजार न झालाच नाही एवढा पण आमचा.
एवढा झालाच नाही आपल्या.
कारण का, आणि मग आता आपण एकदा जेवायला गेलो, आम्ही 20 माणसं आहेत, एकदा जेवायला गेलो तरी आम्हाला कमीत कमी 5000 रुपये लागला असतं. मग तुम्ही विचार करा, नाश्त्याला एकदा 2000 रुपये, 2500 रुपये लागला असतं. किती पैसे जातात हो बाहेर जेवाय जातात का नाही? जेवणाचं ह्याचं जेवणाचंच 21,000 जातात. आमचं 2100 रुपयामध्ये झालंय सगळं. आणि आम्ही आता ना पाण्याचे जार आणलं होतं, इथं 20 रुपयाला फक्त पाण्याचा जार आहे, 40 रुपयाचं पाणी लागतंय फक्त आम्हाला. काय केलं तिथं?
चला चला या.
तिकडे बघ की. निकाल तर टाकायला होतं, तेव्हा कसं टाकलं. आणि कुठं थांबा मैत्रिणी, मी साड्या आणल्या आणि ड्रेस आणलो, पण आता 2 साड्या झाल्या. महालक्ष्मीला जायचं उशीर झाला आम्हाला. त्याच्यामुळे गेलो. माझी पर्स आहे ग, पर्स पर्स.
नका लावू, हाय सर राहू दे.